मागील विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुती सरकारमुळे ओबीसी विद्यार्थ्यांचे परदेशी शिक्षणाचे स्वप्न पूर्ण झाले असे सांगणारी जाहिरात प्रसिद्ध करत या जाहिरातीमध्ये झळकलेल्या चंद्रपूरच्या रोहित दिवसे या विद्यार्थ्याला आता मात्र त्याच परदेशी शिष्यवृत्तीसाठी अपात्र ठरवण्यात आले आहे. राज्यातल्या ओबीसी अनुसूचित जाती जमातीतल्या मुलांना परदेशी शिक्षण घेता यावं यासाठी सरकारची शिष्यवृत्ती योजना आहे. आर्थिक परिस्थिती नसल्याने परदेशात उच्च शिक्षण घेता येत नाही, पण सरकारच्या या योजनेतून या विद्यार्थ्यांचा मार्ग सुकर झाला. रोहित दिवसेने इंग्लंडच्या बर्मिंगहॅम विद्यापीठात M S C advance engineering management या एका वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. यासाठी त्याने ओबीसी विभागाकडे शिष्यवृत्तीसाठी अर्ज सादर केला. त्यानंतर कागदपत्रांची छाननी करून त्याला पात्र ठरवण्यात आले. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या प्रसारित झालेल्या पंचाहत्तर जणांच्या पात्र यादीत चोवीसाव्या क्रमांकावर रोहितचे नाव होते. त्यानंतर निवडणूक काळात रोहित आणि त्याच्या कुटुंबाची मुलाखत समाजमाध्यमांमध्ये प्रस्तुत केली गेली. रोहितला पुढे करून सरकारने स्वतःची पाठ थोपटून घेतली होती. मात्र आता यादी दोन हजार चोवीस पंचवीसची आहे आणि रोहित जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये उत्तीर्ण झाल्याने त्याला लाभ देता येणार नसल्याचे ओबीसी विभागाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. यादीत नाव आल्यामुळे रोहितने शिक्षणासाठी पन्नास लाखांचे कर्ज काढले आणि बर्मिंगहॅम विद्यापीठात गेला. मात्र आता अपात्र ठरवल्याने त्याच्यासमोर गंभीर समस्या उभी राहिली आहे.
मी रोहित सुरेश दिवसे. माझा युनिव्हर्सिटी ऑफ बर्मिंगहॅममधनं masters in construction management जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कंप्लीट झालं आहे. मला वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची O B C foreign scholarship जाहीर करण्यात आली होती, ज्याची रक्कम अजूनपर्यंत माझ्या खात्याला जमा करण्यात नाही आली आहे. तर मी सरकारला विनंती करतो की ती रक्कम लवकरात लवकर माझ्या खात्याला जमा करण्यात यावी, कारण की माझ्या घरची पूर्ण जबाबदारी माझ्या आईवरती आहे. धन्यवाद.
तर रोहितचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी रोहितच्या आईने पन्नास लाखांचं कर्ज देखील घेतलेलं आहे. आता त्याच्या व्याज मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याने भरायचं कसं ही चिंता रोहितच्या आईला सतावते आहे. त्यामुळे सरकारने आता लवकरात लवकर शिष्यवृत्तीबाबत तोडगा काढावा अशी मागणी होत आहे.
रोहित अ, इंग्लंडला आहे, बर्मिंगहॅम आप युनिव्हर्सिटीला आहे आणि त्याला म्हणजे परदेशी शिष्यवृत्ती गव्हर्नमेंटकडनं जाहीर झाली जाहीर झाली आणि पंच्याहत्तर स्टुडंटमध्ये माझ्या मुलाचं नाव पण आलेलं होतं. आणि <clears throat> तो त्याची आता म्हणजे एज्युकेशन जानेवारी दोन हजार पंचवीसला पूर्ण झालेली आहे. अजूनपर्यंत अं, सरकारकडनं कोणतीही रक्कम अकाउंटला जमा झालेली नाही आहे आणि मी बँकेकडनं एज्युकेशन लोन घेऊन पाठवलेलं आहे, कारण लिस्टमध्ये नाव आल्यामुळे त्या त्याच्यावर खूप सारं इंटरेस्ट बसून राहिलेला आहे. त्याचा भुर्दंड मला आता म्हणजे भोगावं लागत आहे आणि माझी तेवढी काही आर्थिक परिस्थिती नाही आहे. मी एक अनुकंप तत्वावर क्लर्क या पोस्टवर आहे मिस्टरांच्या जागेवर आणि माझी तेवढी हे नव्हती पाठवण्याची. तो मुलगा हुशार असल्यामुळे आणि गव्हर्नमेंटकडनं शिष्यवृत्ती जाहीर झा झाल्यामुळे ओबीसीकडनं मी म्हणजे हे स्वप्न पूर्ण करू शकेल या आशेवर मी माझ्या मुलाला बर्मिंगहॅम ऑफ युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायला लावलं.